रानात बी नाही गेलो आज. बायको कामाला गेली नाही बाहेर कुठेच.
कंपनी
नाही
चला, कोण येते आजच्या लाईव्ह सेशनमध्ये?
संध्याकाळी गणपती उशीर झाला होता काय?
मुंबईला निघाला इथून.
मग काय एक तारखेचं असणार ऑपरेशन.
एक तारखेला.
चला मित्रांनो, कसं काय चालली गणपतीची तयारी?
पण आतापासून लोक निघाले
हम्म.
1 तारखेला 5 झाला लाख रुपये जमा झाले.
बरोबर आहे, पण ते
आपल्या इकडं गणपतीची खूप धामधूम असते. राहिला म्हणजे उद्याच गणपती बसणार आहेत.
हा, बरोबर आहे.
10 दिवसाचं जे वातावरण आहे ना या गणपती बसल्याचे, सगळं आनंदाचं वातावरण असतं.
पैसे बोलले तुला आता
हो, किती वाजलेत आता?
नाही.
9:30 वाजलेत. 15 ते 20 एक मिनटं राहतो लाईव्ह. बघत कोण आहे लाईव्ह, कोण येते आपल्या, आणि त्यानंतर आपल्याला मग लाईव्ह थांबवता येईल. बघू कोण आहे, किती लोक लाईव्ह येतात आणि त्यानंतर आपण मग काय करू, लाईव्ह थांबवणार आहोत. हो, हे मग गोष्टी ज्या आहेत या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला बोलता येतात, परंतु लोक जॉईन जर असतील ना याच्यावर, जितके जास्त लोक जॉईन असतील ते काय होतं, तेवढं चर्चा करायला पण भारी वाटतं. काच कोण लाईव्ह येते. मागच्या 2-3 वेळेस लाईव्ह आलो होतो, पण त्यावेळेस काय बाहेरचेच लोक होते. आज तरी बघू कोण जॉईन होते. जर बाहेरचे लोक नसतील आपले, पण तुम्ही लाईव्ह कोण कुठून आहात आणि कुठून बघतायत ते कळ. कुठे गेले नाना? आवाज कमी करता का? ते काय होतंय, ते आवाज आहे ना इकडं आला ना, ते परत कॉपीराईट पडतंय.
नाही जाणार.
दिखाइए सर जी वाला यही है क्या?
नहीं, लैब तो इसमें रहेगा.
ना, इसमें लगा पे पेन कहाँ रखे हैं?
देखिए, लाइव चला
लाइव चल रहा है क्या?
लाइव चालू है.
लाइव है।
<laughs> कितना लोग जुड़े हैं?
हाँ,
दो आदमी.
अच्छा खासा इनकम होला।
आ जाएगा अभी चालू. हाँ.
पैसा भी कमाते हैं?
हाँ, इनकम होला।
होगा ना.
आता है?
हाँ, मोनेटाइज है चैनल मेरा.
मोनेटाइज है?
मोनेटाइज हो गया, हाँ।
कितना है सब्सक्राइबर?
कब है सब्सक्राइबर? तो अभी है 22 है.
2200, 2.2K.
हम्म.
चालू करायचं
टाइम
OT लिख दूँ? OT में आया हूँ तो
हाँ, ओटी राउंड लिख, राउंड करो उसको.
या OT
7:12 सुरू केली.
मैंने देखा था पहले तो आउट
आणि
यहाँ
सवेरे करे पड़ी ना।
कोनो बात ना था हूँ मैं
हाँ, OT लेके दे ना, वो पकड़ दे बरोबर.
तुम्हाला द्यायची.
TO2 लिख देंगे। चल लिख लो।
हाँ, तो चल.
अरे यार, रोटी है ना।
इधर इधर लो, इधर इधर खूब काट मत करो उसको, इधर लिखो बस.
हो गया, हो गया।
चालू
कौन है? हाय बोल रहे शौमी जुरेज भाई साहब, कहाँ से हो आप? सेड हाय. ठीक है, तो चलो दोस्तों, आज का जो लाइव है, लाइव चालू करते हैं. मैं महाराष्ट्र से हूँ और शायद आप ये एक भाई ने मैसेज किया है, हाय. धन्यवाद भाई. कौन है अभी, कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ और मराठी कोणी असतील महाराष्ट्रातून नक्कीच लाईव्ह जॉईन करा. मागच्या वेळेस म्हणजे काय होतं आहे, मराठीत जर मराठी लोक असतील ना तर मग मराठी बोलता येतं. आता काय होतं आहे, मग बाहेरचे लोक जॉईन होतात, त्याच्यामुळं मग हिंदीमध्ये बोलायला लागतं आहे. आणि मागच्या वेळेस पण मागचे जे लाईव्ह झाले आपले, त्या लाईव्हमध्ये बरेचसे बाहेरचे लोक जॉईन होते आणि त्यामुळं मग त्यांच्याबरोबर आपल्याला चर्चा करता आली नाही व्यवस्थित. Welcome to live chat.
गणपतीचा माहोल चालू आहे सध्या आपल्याकडं. उद्यापासून गणपती बसणार आहेत. झाली का सगळ्यांची तयारी? काही लोकांनी गणपतीची मूर्ती आणून ठेवल्या असतील, काही उद्या आणणार असतील. आपल्याकडे कसं राहतं, गणपतीचं वातावरणच खूप वेगळं राहतं. कोकणामध्ये जास्त राहते. कोकणामध्ये ना गणपतीचा जास्त माहोल राहतो. कोकणातले बरेचसे लोक जे आहेत आता सध्या मुंबईवरून गावाकडे गेले असतील, कारण गणपतीचा जो माहोल आहे, गणपतीच्या काळामध्ये बरेचसे लोक जे आहेत हे इकडे जातात, गावाकडे जात असतात. हो, कोण आहे लाईव्ह? फटाफट लाईव्ह या. रोज आपण लाईव्ह येत राहू. पण होतं काय, लाईव्ह जर जास्त लोक असतील ना तर मग लाईव्हला पण मजा येते बोलायला, चर्चा करायला. 2-3 वेळेस पाहिलं मी, बाहेरचेच लोक जास्त होते. आज पण त्याच प्रकार दिसतोय. आपल्याकडलं काय कोणी नाही वाटतंय लाईव्ह. अजून फक्त 2 ते 3 मिनटं लाईव्ह राहू, फक्त किती लोक जॉईन होते, काय होते. चला ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. लाईव्ह आपण रोज येत राहू. बाकी जास्त लोक असतील तर मग आपण जास्त चर्चा करायला पण इंटरेस्ट येतो. चला ठीक आहे, आजचं लाईव्ह आपण इथंच. धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.